पण लहान लहान शेतकऱ्यांना, ज्यांची 20 गुंठे, 25 गुंठे अशी शेती आहे, त्यांना तो ऊस दुसऱ्या कारखान्याला घालत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागते. तर हा आपला हक्काचा कारखाना सोडून हा संचालक मंडळाने सगळ्यांच्यावर आणलेले आहे. कारखाना चालवायला दिला हरकत नाही, त्यावेळेला ती परिस्थिती असेल, पण तो 18 वर्ष म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात हा कारखाना इतक्या खूप वर्षाच्या दीर्घ मुदतीनं तो चालवायला दिला, हे अतिशय चुकीचं आहे. कारण 5 वर्षातच मला वाटतं त्याही पेक्षा कमी वेळेत कारखान्याचं कर्ज फिटनील झालं असेल. त्यामध्ये मग तुमचं को जनरेशन असेल किंवा इतर काही गोष्टी असतील. आज आपण डिस्टिलरीचा विषय किंवा त्याचा हिशोब आपल्याला माहीत नाही. डिस्टिलरी हे चालवतात, पण त्याचा हिशेब काय आपल्याला मिळत नाही त्या अहवालामध्ये. तर अशा तऱ्हेनं हा 18 वर्ष चालवायला दिलेला कारखाना, त्यांची मुदत अजून 5 वर्ष आहे, पण त्याही पुढे गेल्यानंतर तो आणि चालवायला द्यायचा, ही त्यांची मानसिकता आज आहे. आळशी झालेले आहे. अण्णांना आळस अजिबात आवडायचा नाही. माणसानं कसं तरतरीत असलं पाहिजे, कामात असलं पाहिजे, अशा तऱ्हेचं अण्णांचं कार्य होतं. अशा तऱ्हेचे त्यांचे सर्वांना मार्गदर्शन असायचं. अण्णा म्हणायचे, आज ही निवडणूक लागली आहे, सुदैवानं भाऊ आपल्या बाजूनं हा निकाल लागलाय आणि आपण सर्वांनी जर ह्याचा चांगल्या तऱ्हेने लाभ उठवला नाही, अशोकरावनी सांगितलं गावात प्रत्येकानं प्रत्येकापर्यंत पोहोचून हे मतदानाला आणणं, सर्वांना उद्युक्त करणं आणि हा कारखाना आपला आहे, हा आपल्याच ताब्यात राहावा किंवा आपल्या हा कारखाना आपला म्हणजे सर्व सभासदांच्या मालकीचा, मी म्हणत नाही की माझ्या मालकीचा आहे, पण अण्णांनी हा उभा केला आणि उभा केल्यानंतर ह्या कारखान्याला जे वैभव होतं ते परत प्राप्त व्हावं असं मलाही वाटतं आणि सभासदांना न्याय मिळावा. मयत सभासद ट्रान्सफर नाही, 24,000 सभासद होते तिथं आज 13,000 फक्त सभासद आपल्याला कागदावर दिसतात किंवा प्रत्यक्षात. तर मयत ट्रान्सफर केलं नाही, पण बाबगोंड पाटलांनी मला वाटतं हे सांगितलं की साखर ती उचलली गेली आहे. जे सभासद आज मयत आहेत त्यांचं ट्रान्सफर केलेलं नाही, त्यांना न्याय दिलेला नाही त्यांच्या वारसांना, आणि याची साखर मात्र उचलली गेलेली आहे. तर अशा तऱ्हेचं किती त्यांना खाल्लं तरी समाधान वाटतं. आज अशा तऱ्हेचे जे विचार त्यांचे चांगले नाहीत, अण्णांच्या विचाराचे आम्ही पाईक आहोत असं ते म्हणतात, पण प्रत्यक्षात तसं दिसत नाही.
भाऊनी असेल, बाबगोंड पाटलांनी बऱ्यापैकी, खाडे साहेबांनी कामगारांचा विषय सांगितला की त्यावेळेला कामगारांनी जे योगदान दिले 60 वर्षाचं, माझ्या काळामध्ये ते झालेलं आहे. 60 वर्षाचं त्यांनी 58 वर्षाला रिटायरमेंट घ्यायचं, हा मोठा त्याग त्यांनी केलेला आहे. कुणासाठी तर कारखान्यासाठी. आणि अशा तऱ्हेचे जे कामगार आहेत कारखान्याचे, आता रिटायर्ड होऊन गेले असतील, पण स्वाभिमानी कामगार, त्यांना अण्णांनी स्वाभिमानानं राहायला शिकवलं आणि त्या तऱ्हेनं त्यांनी राहिले आणि हा कारखाना चालवला. आज कंत्राट बेसिसवर कारखान्याची कामं दिली जातात, त्यांच्या हितचिंतक असतील त्यांनाच ते कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. अशा तऱ्हेने ते कारखान्याचं कामकाज चाललं आणि त्यामध्ये कंपनीला चालवायला दिल्यानंतर ह्यांना काही काम उरलेलं नाही आणि जे उरलं आहे तिथंसुद्धा चांगल्या तऱ्हेनं त्यांची राबणूक नाही. सभासद तिथं तुम्ही बघता कारखान्यावर गेल्यावर किती गजबजाट असायचा. अण्णा असताना तिथं जत्रा फुललेली असायची, तिथं एक चिटपाखरूसुद्धा तुम्हाला दिसत नाही. हे केव्हा तरी येतात. आणि आता कहर म्हणजे हे सत्तेत नाही आहेत तरीसुद्धा कारखान्याची यंत्रणा केटकाळे साहेब वापरायला आलेले आहेत. तर हे अतिशय चुकीचं आहे. गडगे साहेबांनी त्यासाठी तक्रार अर्जही दिलेला आहे आणि त्या तक्रार अर्जाला न्याय मिळेल असं मला खात्री आहे. तर ही यंत्रणा जे राबवतात चुकीच्या पद्धतीनं, ते आपण त्याला न्याय मागायचाच आहे. तर आज सर्वांनाच परत एकदा मला आवाहन करायचं आहे की मी मागेही म्हटलं होतं, झाशीची राणी ज्यांनी सांगितलं मेरी झाशी नहीं दूंगी, तर आज सभासदांच्या वतीनंच मी सांगते की मेरी पंचगंगा सहकारी फॅक्टरीमध्ये हे भले सभासद असतील, संचालक असतील, पण त्यांची वृत्ती मगाशी बाबगोंड पाटील म्हटले रावणी वृत्ती आहे. तर अशा वृत्तीच्या लोकांकडे हा कारखाना राहणं हे धोक्याचं लक्षण आहे. म्हणून आपण सर्वांनी हा लढा उभा केला आहे आणि ह्या लढ्याला कुंभार साहेब आपण अतिशय ताकदीनं जाऊ, तुम्ही काय काळजी करू नका. <laughs> त्यांना काळजी वाटते म्हणजे ते.